नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत भारताच्या इतिहासातील सर्वात दुःखद आणि धक्कादायक घटना, माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची हत्या. यांची हत्या आणि यामागचे खरे कारण काय होते ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, राजीव गांधी हे भारताचे सहावे पंतप्रधान होते आणि त्यांचे योगदान भारताच्या विकासासाठी खूप मोठे होते. त्यांचा जन्म वीस ऑगस्ट एकोणीसशे चौवेचाळीस रोजी झाला. मुळात ते पायलट होते, पण इंदिरा गांधींच्या हत्येनंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांना पंतप्रधान करण्यात आले. संगणक आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील क्रांती त्यांनी केली. दूरसंचार क्षेत्रात विस्तार केला. शिक्षण आणि पंचायत राज सुधारण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. राजीव गांधीवर बोफर्स घोटाळ्याचा आरोप झाला होता. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये त्यांनी पंतप्रधानपद गमावले. या सर्व कारणामुळे त्यांचे राजकीय शत्रूही निर्माण झाले. मित्रांनो, राजीव गांधींना धोका निर्माण होण्याची काही महत्त्वाची कारणे होती. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये भारतीय शांतीसेना श्रीलंकेत पाठवली. श्रीलंकेतील L T T E Liberation Tigers of Tamil Eelam या बंडखोर संघटनेला हे मान्य नव्हते. भारतीय सैन्याने एल टी टी ईवर मोठे हल्ले केले. एल टी टी ईला वाटले की राजीव गांधी पुन्हा पंतप्रधान झाल्यास त्यांचा नायनाट केला जाईल, त्यामुळे त्यांनी राजीव गांधींना संपवण्याचा कट रचला. राजीव गांधी यांची हत्या एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी तामिळनाडूतील श्रीपेरबंदूर येथे झाली. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये राजीव गांधी पुन्हा पंतप्रधान होण्यासाठी निवडणूक प्रचार करत होते. त्या दिवशी रात्री ते श्रीपेरबंदूर येथे पोचले. एल टी टी ईकडून हल्ल्याचा धोका असतानाही त्यांची सुरक्षा सैल होते. एक तरुण महिला ही आत्मघाती हल्लेखोर होती. ती राजीव गांधीच्या पाया पडण्याच्या बहाण्याने पुढे आली आणि स्वतःला बॉम्बने उडवून दिले. त्याच क्षणी भयानक स्फोट झाला आणि राजीव गांधी यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना संपूर्ण देशाला हादरून टाकणारी होती. या हत्येच्या तपासासाठी मोठ्या प्रमाणात चौकशी करण्यात आली. सी बी आयने तपास सुरू केला आणि सिद्ध केले की एल टी टी ई या दहशतवादी संघटनेने हा कट रचला होता. एल टी टी ईच्या सुप्रीमो वेलुपिल्लई प्रभाकर याने हा कट रचला होता. सव्वीस लोकांना अटक झाली आणि चार आरोपींना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. मात्र काही वर्षांनी काही आरोपींच्या शिक्षा माफ करण्यात आल्या. राजीव गांधी हत्या प्रकरणाचे भारतावर मोठे परिणाम झाले. भारताने एल टी टी ईला दहशतवादी संघटना घोषित केले. दोन हजार नऊमध्ये श्रीलंकेच्या सैन्याने एल टी टी ईचा पूर्णपणे नायनाट केला. या घटनेनंतर भारतानेही व्ही आय पी सुरक्षा मजबूत केली. सोनिया गांधी यांनी राजकारणात उशिरा प्रवेश केला आणि काँग्रेस पक्षाचे नेतृत्व केले. राजीव गांधी यांची हत्या हा भारतीय लोकशाहीवरील मोठा आघात होता. त्यांचे योगदान आजही भारतीय जनता विसरू शकत नाही. ही घटना केवळ एका नेत्याच्या हत्येची नाही, तर भारतीय इतिहासातील एक अत्यंत धक्कादायक आणि महत्त्वाची घटना आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.